नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण बिब्बी या गावामध्ये आहोत आणि बिब्बी या गावामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची तोफ पुन्हा एकदा धडाडणार आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी बिब्बी या गावामध्ये खूप मोठी सभा आयोजित केलेली आहे आणि या सभेसाठी बिब्बी गाव तसेच बिब्बी गावातील अ, आसपासचे पंचक्रोशीतील सर्व नागरिक, युवा नेते व कार्यकर्ते या सभेला हजर राहणार आहेत आणि ही सभा कशी होणार हे जाणून घेण्यासाठी आज आपण बिब्बी या गावामध्ये आलेलो आहोत. तर बिब्बी या गावातील युवा कार्यकर्ते, युवा नेते आहेत श्री सचिन बोबडे, उपसरपंच बिब्बी या गावचे आहेत ते. बोबडे साहेब नमस्ते, काय सांगाल आजच्या या सभेविषयी?
नमस्कार, मी सचिन अशोक बोबडे, उपसरपंच बिब्बी ग्रामपंचायत. मी ह्या संदर्भात असं सांगू शकतो की दिनांक शुक्रवार दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस वार शुक्रवार दिनांक सायंकाळी पाच वाजता जाहीर सभेचे आयोजन व कार्यकर्ता मेळावा आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमासाठी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी विधान परिषद अध्यक्ष व श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य व रघुनाथराजे नाईक निंबाळकर, कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष, माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब, अ, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ, विश्वजित राजे नाईक निंबाळकर बाळराजे व जिल्हा परिषद हिंगणगाव गटाचे माजी सदस्य धैर्यशील अ, ब- दत्ता उर्फ दत्ता बाप्पू हे सर्वजण उपस्थित राहणार असून तरी मला ह्या माध्यमातून मला सर्व जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्त्यांना एकच आव्हान आहे की ह्या गटाशी ह्या सभेला सर्वांनी उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व आपल्या राजाला पूर्ण ताकदीने साथ द्यावी, ह्या माध्यमातून मी विनंती करतो. आणि ह्या ह्या बैठकीचं जे हे सभेचं जे काही नियोजन आहे ह्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
तर आता आपण पाहिलं की अ, राजगट हा पूर्ण ताकदीने प- पूर्ण ताकदीने आता तयारीला लागलेला आहे आणि येता येणारी पंचायत समिती समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ही निवडणूक राजगट हा पूर्ण ताकदीने लढवणार आहे हे येथील सर्व कार्यकर्ते सांगतच आहेत. त्याचबरोबर दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी होणारी अ, जी सभा आहे या ताकदी ताकदीला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे काय बोलणार, येथील कार्यकर्ते काय बोलणार, त्याचबरोबर ही सभा कशी होणार हे पाहण्यासाठी अ, अनेक कार्यकर्ते ते येणार आहेत. त्याचबरोबर येथील सर्व जे कार्यकर्ते आहेत, पद पदाधिकारी आहेत, यांनी अ, पंचक्रोशीतील सर्व कार्यकर्त्यांना विनंती केलेली आहे की आपण या सभेला उपस्थित राहा. त्याचबरोबर आपण साथी न्यूज चॅनलचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.